नमस्कार आणि जय चौधरी क्रिएटर चॅनल आपले स्वागत आहे. इतिहास, शौर्य आणि अनुसंग नायकांच्या कथा आम्ही घेऊन येतो महाराष्ट्राचा गौरवशाली वारसा. आजच्या भागात आपण एका अशाच लढाईचा थरार पाहणार आहोत, ज्याने मराठा साम्राज्याच्या अस्ताची नांदी लिहिली आणि एका नवीन युगाची पहाट झाली. ही गोष्ट आहे एक जानेवारी अठराशे अठराची. सूर्योदय झाला, पण तो रक्ताने माखलेला दिवस घेऊन आला होता. भीमा नदीच्या तीरावर कोरेगावच्या वाळूत मराठा आणि इंग्रज फौजा आमने सामने उभ्या ठाकल्या होत्या. हा दिवस केवळ लढाई नव्हती, तर एका अगम्य तर एका अदम्य धैर्याची, निर्णायक संघर्षाची गाथा होती. चला जाणून घेऊया कोरेगावच्या रणभूमीचा प्रत्यक्ष थरार. लढाईचा प्रत्यक्ष थरार भाग सहा. दुसऱ्या बाजीरावाने सुमारे अठ्ठावीस हजार घोडदळ आणि आठ हजार पायदळ घेऊन पुणे सोडले. त्यांच्यासमोर होते फक्त पाचशे ब्रिटिश सैनिक, ज्यात बहुतांश होते दुसरे बॉम्बे इन्व्हेटिव्ह इन्फंट्री, ज्यामध्ये महार समाजाचे सैनिक मोठ्या संख्येने होते, आणि कॅप्टन स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखालील सैन्य. बाजीरावाने दिलेले पहिले आक्रमण. बाजीरावाने आपल्या प्रचंड फौजेला कोरेगाव गावावर हल्ला करा करण्याचा आदेश दिला. पेशव्यांच्या हुकुमांनी विशेष आणि निवडक शिपाई ताकदीने कोरेगाव गावात घुसून हल्ला केला. इंग्रजांनी गावाच्या संरक्षणासाठी मोक्याच्या जागा निवडल्या होत्या, परंतु मराठा हशमांचा आवेश इतका तीव्र होता की त्यांनी काही गावा काही भागावर नियंत्रण मिळवले आणि घनघोर युद्ध सुरू झाले. कॅप्टन स्टॉन्टन यांचे धैर्य. या कठीण परिस्थितीत पाण्याचा तुटवडा असताना आणि मराठ्यांचा जोर वाढत असताना कॅप्टन स्टॉन्टन यांनी आपले अविचल धैर्य दाखविले. त्यांनी आपल्या सैन्याला माघार न घेण्याचा आणि प्रत्येक इंच जागेसाठी लढण्याचा आदेश दिला. त्यांचा आवाज सैनिकांमध्ये नवी ऊर्जा भरत होता. आदेशाचा आवाज, हर एक सिपाही अपनी आखरी श्वास तक लढेगा, आगे बढ़ो. त्यांनी सैन्याला अंतिम श्वास पर्यंत लढण्याचा आदेश दिला. दिवसाच्या अखेरीस दोन्ही बाजूचे मोठे नुकसान झाले होते. इंग्रजांनी रात्रीच्या अंधारात माघार घेण्याचा निर्णय घेतला, परंतु मराठ्यांना इतके मोठे नुकसान झाले होते की त्यांनीही दुसऱ्या दिवशी हल्ल्याचा विचार सोडून दिला. एका क्षणात भीमा नदीची वाळू रणभूमी बनली होती. हा दिवस प्रचंड मोठ्या फौजासमोर मुठभर सैनिकांनी दाखवलेल्या अदम्य शौर्याच्या इतिहासात अमर झाला.
समाज प्रबोधनाचा विषय आणि माहिती. विषय: संघर्षातील सामाजिक समता आणि दुर्लक्षित शौर्य. कोरेगावच्या लढाईचा इतिहास केवळ सैनिकी शौर्यासाठीच नाही, तर सामाजिक प्रबोधनासाठीही महत्त्वाचा आहे. या लढाईत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या फौजेत जे पाचशे सैनिक होते, त्यापैकी बहु बहुसंख्य सैनिक हे महार समाजाचे होते. अत्यंत कठीण परिस्थितीत त्यांनी पेशव्यांच्या प्रबळ सैन्यासमोर जो अदम्य लढा दिला, तो केवळ ब्रिटिश सत्तेसाठी नव्हे, तर आत्मसन्मान आणि आपल्यावरील सामाजिक विषमतेविरुद्धचा लढा होता. पेशवे काळात अस्पृश्यतेला अत्यंत तीव्र स्वरूप आले होते. अशा परिस्थितीत या सैनिकांनी आपल्या समाजाला योद्धा म्हणून सिद्ध केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शौर्यगाथेला खूप महत्त्व दिले आणि म्हणूनच आजही एक जानेवारी रोजी लाखो लोक कोरेगाव भीमा येथे जयस्तंभाला वंदन करण्यासाठी येतात. हा विजयस्तंभ सामाजिक समानतेच्या लढ्याचे आणि दुर्लक्षित राहिलेल्या शौर्याचे प्रतीक आहे. या लढाईतून आपल्याला शिकायला मिळते की शौर्य कोणत्याही जाती धर्माच्या बंधनात नसते. जेव्हा आत्मसन्मानासाठी लढायची वेळ येते, तेव्हा अत्यंत गरीब आणि मागासलेला समाजही इतिहासाला कलाटणी देण्याची ताकद ठेवतो. कोरेगावची लढाई मराठा सत्तेसाठी एक मोठा धोका ठरली. या पराक्रमी लढाईनंतर अवघ्या काही महिन्यात पेशवा राजवट संपुष्टात आली. कॅप्टन स्टॉन्टन आणि त्यांच्या सैन्यांनी दाखवलेले धैर्य अस्मरणीय आहे. पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे या रणसंग्रामातील शौर्यगाथेने दलित आणि मागासलेल्या समाजाला आत्मसन्मानाने आत्मसन्मानाने जगण्याची एक नवी प्रेरणा दिली. एक जानेवारी अठराशे अठरा चा दिवस युद्धाची पहाट होताच, सोबतच सामाजिक समानतेच्या एका नव्या युगाची नांदी ठरला. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला आभारी आहात आहे. तुम्ही पाहत आहात जय चौधरी क्रिएटर. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी आणि ऐतिहासिक रंजक गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा. मित्र व नातेवाईक मंडळी यांना शेअर करा. कमेंट मात्र करायला विसरू नका. जय चौधरी क्रिएटर बरोबर जोडून राहण्यासाठी सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आपणास प्रत्येक भागाचा नोटिफिकेशन मिळेल. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.